तर बघा काय बातमी आहे काय जाहिरात आहे रयत शिक्षण संस्था अप्पासाहेब बाबूराव पाटील इंग्लिश मिडियम स्कूल सातारा सेल्फ फायनान्स स्कूल वॉक इन इन अप्लिकेशन आर इन्व्हायटेड फॉर अप्पासाहेब बाबूराव पाटील इंग्लिश अप्पासाहेब भाऊराव तर बघा काय जाहिरात आहे रयत शिक्षण संस्था अप्पासाहेब भाऊराव पाटील इंग्लिश मिडियम स्कूल सातारा सेल फायनान्स स्कूल वॉक इन इंटरव्ह्यू ॲप्लिकेशन आर इन्व्हायटेड टू ॲप्रिस अप्पासाहेब भाऊराव पाटील इंग्लिश मिडियम स्कूल सातारा सी बी एस सी ॲपिलेटेड ॲडवर्टाईजमेंट टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह ट्वेंटी सिक्स आता बघा जागा कशा प्रिन्सिपलची एक जागा आहे क्वालिफिकेशन बी ए एम ए बी एस सी एम एस सी बी एड एम एड आणि सात आठ एक्सपिरियन्स आहे साते आठ वर्षाचा नंतर व्हाईस प्रिन्सिपलसाठी एक जागा आहे बी ए एम ए बी एस सी एम एस सी बी एड एम एड पाच ते सहा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे एक। सुपरवायझर कोऑर्डिनरच्या चार जागा आहेत बी ए एम ए बी एस सी एम एस सी बी एड एम एड तीन वर्षाचा अनुभव आहे के जी टीचरसाठी बत्तीस जागा आहेत के जी टीचर, टीचर मॉन्टे मॉन मॉन्टेशन ट्रेन सर्टिफिकेट प्रोग्राम अर्ली चाईल्डहूड अँड स्पेशल एज्युकेशन प्रायमरी टीचर वन टू फाईव्ह क्लास पी आर टीच्या सिक्स्टी सिक्स जागा आहेत एच एस सी डी एड बी एड बी एस सी बी ए बी एस सी बी ए बी एड विथ टू थ्री इयर्स एक्सपिरियन्स नंतर अप्पर प्रायमरी टीचर सात आठ साठी टी जे टीचे एकोणचाळीस जागा आहेत बी एस सी बी ए बी एड डी एड विथ टू इयर्स एक्सपिरियन्स सेकंडरी टीचर नव्हते दहा साठे जागा दहासाठी विथ जागा आहेत एम एस सी बी एस सी एम ए बी ए एम एड विथ टू इयर एक्सपिरियन्स स्पोर्ट टीचरच्या सहा जागा आहेत बी एस सी बी ए बी पी एड विथ टू इयर्स एक्सपिरियन्स आणि आर्ट आर्ट डान्स अँड म्युझिक टीचरच्या सहा जागा आहेत ए टी डी सर्टिफिकेट ए टी डी क्राफ्ट म्युझिक अँड विशारद कॉम्प्युटर सात जागा आहे बी सी एम सी ए नंतर लायब्ररींच्या बॅ बॅचलर ऑफ लायब्ररी अँड इन्फॉर्मेशन सायन्स डिप्लोमा लायब्ररी एज्युकेशन काउन्सिलिंगच्या जा दोन जागा आहेत बी ए बी एस सी सायकोलॉजी विथ सायकोलॉजी सर्टिफिकेट ऑफ डिप्लोमा इन गायडन्स अँड कौन्सलिंग नंतर स्किल सब्जेक्ट ए आय कोडिंग फायनान्शियल लिटरेसी टाटा सायन्सच्या दोन जागा आहे एम सी ए बी सी ए कॉम्प्युटर सायन्स डिप्लोमा इन कॉम्प्युटर सायन्स अँड आय टी पी जी डी सी ए अशा प्रकारचं पात्रत आहे तर बघा अशा प्रकारे त्यानंतर वॉक इन इंटरव्ह्यू कधी ठेवलेला बघा डेट आहे एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीसला साडेनऊ वाजता आपसे आप भाऊराव इंग पटेल इंग्लिश मिडियम स्कूल सातारा डिस्ट्रिक्ट सातारा आणि आपण व्हिजिट देऊ शकता डब्ल्यू डब्ल्यू डॉट राज्य राज्य शिक्षण संस्था डॉट एजू आणि खाली नंबरसुद्धा दिलेला आहे तर बघा अशा प्रकारे मतं जर आपल्याला समजले असेल व्हिडिओसुद्धा आवड लाईक करा शकला विसरू नका धन्यवाद